भारतामध्ये पद्मश्री, पद्मभूषण हे नागरी सन्मान आणि संसदेच्या वरिष्ठ सभागृहाची म्हणजेच राज्यसभेची खासदारकी मिळवणं हे कोणत्याही सामान्य माणसासाठी किंवा नेत्यासाठी आयुष्यातील सर्वोच्च स्वप्न असतं. यासाठी लोक आयुष्यभर तपश्चर्या करतात, समाजसेवा करतात. पण जर मी तुम्हाला सांगितलं की छत्रपती संभाजीनगरमधील एका पंचतारांकित हॉटेलच्या बंद खोलीत या सर्वोच्च सन्मानांची चक्क विक्री सुरू होती, तर होय, हे ऐकायला धक्कादायक पण दुर्दैवाने हे सत्य आहे. महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या तोत्या I A S प्रकरणात म्हणजेच Kalpana Bhagwat प्रकरणात आता एक असाच स्फोटक खुलासा झालाय, ज्याने राजकारण्यांची झोप उडवली आहे. ही महिला फक्त हॉटेलमध्ये फुकट राहणारी भामटी नव्हती, तर तिने चक्क खासदारांना, बड्या नेत्यांना आणि शिक्षण क्षेत्रातील दिग्गजांना पद्मश्री मिळवून देण्याचं आणि राज्यसभेची खासदारकी देण्याचं आमिष दाखवलं होतं. आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे या रॅकेटमध्ये आता एका विद्यमान खासदाराचं नाव समोर आलंय. ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टेकर यांनी या महिलेच्या खात्यात लाखो रुपये ट्रान्स्फर केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. एका खासदाराने एका तोत्या महिलेला पैसे का दिले? यामागे माणुसकी होती की व्यवहार? आणि दिल्लीच्या एका ड्रायव्हरसोबत मिळून ही महिला कसं रॅकेट चालवत होती? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या हाय प्रोफाईल स्कॅमचा, त्यातील नेत्यांच्या सहभागाचा आणि या प्रकरणाला असलेल्या इंटरनॅशनल कनेक्शनचा सविस्तर पर्दाफाश करणार आहोत. नमस्कार. या कथेची सुरुवात होते छत्रपती संभाजीनगरमधील एका आलिशान पंचतारांकित हॉटेलपासून, जिथे Kalpana Bhagwat नावाची पंचेचाळीस वर्षीय महिला स्वतःला I A S अधिकारी असल्याचं भासवत गेल्या सहा महिन्यांपासून वास्तव्य करत होती. दिवसाचं सहा हजार रुपये भाडं असलेल्या हॉटेलमध्ये राहणारी ही महिला नक्की करते काय, हा प्रश्न पोलिसांना पडला आणि तिथूनच या प्रकरणाचा उलगडा सुरू झाला. पण सुरुवातीला जे प्रकरण फक्त बनावट I A S आणि हॉटेलच्या बिलापुरतं मर्यादित वाटत होतं, ते आता एका मोठ्या राष्ट्रीय फसवणुकीच्या कटाकडे वळलं आहे. पोलिसांच्या तपासात समोर आलं आहे की Kalpana Bhagwat ही एकटी नव्हती. तिचा एक साथीदार होता, ज्याचं नाव आहे डिम्पी हरजाई. हा डिम्पी कोण आहे? तर हा दिल्लीतील एका बड्या प्रशासकीय अधिकाऱ्याचा माजी ड्रायव्हर आहे. पण लोकांसमोर तो स्वतःला एक पॉवर ब्रोकर किंवा दिल्लीतील वशिव्या लावणारा माणूस म्हणून सादर करायचा. कल्पना आणि डिम्पी यांनी मिळून एक मॉडस ऑपरेंडी तयार केली. त्यांनी महाराष्ट्रभरातील, विशेषतः अमरावती, हिंगोली, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरमधील श्रीमंत नेत्यांना आणि असामींना टार्गेट केलं. त्यांना सांगितलं गेलं की आमची दिल्लीत गृहमंत्रालयात आणि पुरस्कार निवड समितीत थेट ओळख आहे, आम्ही तुम्हाला पद्मश्री मिळवून देऊ शकतो. विचार करा, देशाचा सन्मान मिळवून देण्याचा आमिष दाखवून हे लोक पैसे उकळत होते. एवढंच नाही तर नागपूरमधील एका बड्या नेत्याला तर त्यांनी थेट राज्यसभेची खासदारकी मिळवून देण्याची ऑफर दिली होती. तुम्ही पैसे द्या, आम्ही दिल्लीतून तुमचं नाव फायनल करतो, असं सांगून या लोकांनी अनेकांकडून पैसे उकळल्याचा संशय पोलिसांना आहे. आतापर्यंत पोलिसांना कल्पनाच्या बँक खात्यात बत्तीस लाख सदुसष्ट हजार आठशे बासष्ट रुपये जमा झाल्याचे पुरावे मिळाले आहेत. पण ही रक्कम कदाचित हिमंगाचं फक्त एक टोक असू शकतं.
या प्रकरणातील सर्वात मोठा आणि धक्कादायक ट्विस्ट म्हणजे एका विद्यमान खासदाराचं नाव या स्कॅममध्ये समोर येणं. जेव्हा सिडको पोलिसांनी आणि तपास यंत्रणांनी कल्पना भागवतच्या बँक खात्यांचे स्टेटमेंट तपासले, तेव्हा त्यांना पैसे जमा करणाऱ्या अकरा लोकांच्या यादीत हिंगोलीचे विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टेकर यांचं नाव आढळलं. तपासात उघड झालं की खासदार आष्टेकर यांनी या तोत्या महिलेच्या खात्यात वेगवेगळ्या वेळी एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये ट्रान्सफर केले आहेत. आता प्रश्न हा पडतो की एका जबाबदार लोकप्रतिनिधीने, ज्याला प्रशासनाची आणि कायदेशीर प्रक्रियेची पूर्ण माहिती असते, त्याने एका अनोळखी व्यक्तीच्या खात्यात पैसे का भरले? जेव्हा हे प्रकरण उघड झालं, तेव्हा खासदार नागेश पाटील आष्टेकर यांनी आपली बाजू मांडली. त्यांचं म्हणणं आहे की ते या महिलेच्या फसवणुकीला बळी पडले आहेत. त्यांच्या स्पष्टीकरणानुसार, कल्पना भागवतने मला संपर्क केला होता. ती म्हणाली की ती जादूगर रामभद्राचार्य महाराजांची निस्सीम भक्त आहे. तिने मला सांगितलं की तिची I A एससाठी निवड झाली आहे, पण तिचे वडील वारल्यामुळे तिला ट्रेनिंगला जाता आलं नाही. कधी तिने आईच्या आजारपणाचं कारण सांगितलं, कधी अपघाताचं कारण सांगितलं, तर कधी मंदिर बांधायचं आहे असं सांगून माझ्याकडे मदत मागितली. मी तिला जी रक्कम दिली ती केवळ माणुसकीच्या नात्याने केलेली मदत होती. कोणीतरी अडचणीत आहे म्हणून मी पैसे दिले. खासदारांचा हा दावा वरपरणे साधा वाटत असला तरी विश्लेषकांच्या मनात काही क्रिटिकल प्रश्न नक्कीच उभे राहतात. एखादा खासदार ज्यांच्याकडे दररोज शेकडो लोक मदतीसाठी येतात, ते एका अनोळखी व्यक्तीला, ज्याची पार्श्वभूमी माहिती नाही, तिला सव्वा लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर कसे करतात? जर ती महिला स्वतःला I A S अधिकारी म्हणत होती, तर खासदारांनी तिची ओळख का तपासली नाही? I A S अधिकारी कोणाकडे पैसे मागत फिरतात का? ही रक्कम खरोखरच मदत होती की पद्मश्री किंवा इतर कोणत्या कामासाठी दिलेली ॲडव्हान्स होता, किंवा काही लायजनिंगच्या कामासाठी हे पैसे दिले गेले होते का? पोलीस आता या दिशेने तपास करत आहेत की हे व्यवहार नक्की कोणत्या कारणासाठी झाले होते. हे रॅकेट फक्त नेत्यांपुरतं मर्यादित नव्हतं. या जाळ्यात शिक्षण क्षेत्रातील दिग्गजही अडकले आहेत. नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एन पठाण, जे सध्या पुण्यात वास्तव्यास आहेत, त्यांचंही नाव या प्रकरणात समोर आलं आहे. कल्पना भागवतने त्यांच्याशी संपर्क साधला होता आणि पोलिसांनी आता डॉक्टर पठाण यांचा जबाब नोंदवून घेतला आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी जेव्हा हॉटेलच्या रूमची आणि कल्पनाच्या सामानाची झडती घेतली, तेव्हा त्यांना केंद्रातील ऊर्जा मंत्रालयाच्या सचिवाचं फेक लेटर सापडलं आहे. त्या लेटरचा वापर ती कशासाठी करत होती? ती लोकांना हे लेटर दाखवून सांगायची की बघा, मी पॉवर मिनिस्ट्रीत सेक्रेटरी लेव्हलची अधिकारी आहे, माझी दिल्लीत खूप मोठी ओळख आहे. या बनावट कागदपत्रांच्या जोरावर तिने अनेकांचा विश्वास जिंकला आणि त्यांना गंडा घातला. पोलिसांनी आत्तापर्यंत तिच्या संपर्कात असलेल्या अठ्ठावीस जणांना नोटीस पाठवली आहे. यात नेते, व्यावसायिक आणि प्रतिष्ठित व्यक्तींचा समावेश आहे. याचा अर्थ तिचं नेटवर्क खूप मोठं होतं आणि तिने अनेकांना आपल्या जाळ्यात ओढलं होतं. ती लोकांना विजा मिळवून देण्याचं, बदल्या करून देण्याचं आणि सरकारी काम करून देण्याचं आमिष दाखवायची. या प्रकरणाला फक्त एक आर्थिक फसवणुकीचा गुन्हा म्हणून बघणं चुकीचं ठरेल, कारण यात एक गंभीर नॅशनल सिक्युरिटीचा अँगल दडला आहे. कल्पना भागवत हिचा प्रियकर अशरफ हा अफगाणिस्तानचा नागरिक आहे आणि तो तिच्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहे.
तो दिल्लीत ड्रायफ्रूटचा व्यवसाय करण्याच्या नावाखाली राहत होता. त्याचे आई आणि भाऊ पाकिस्तानात राहतात. पोलिसांना कल्पनाच्या बँक खात्यात जे बत्तीस लाख रुपये सापडले आहेत, त्यातील दोन लाख एकतीस हजार रुपये हे खुद्द अशरफ याने जमा केले आहेत. याशिवाय दत्तात्रय शेट्टे यांनी साडेसात लाख रुपये, अभिजित क्षीरसागर, सुरेश जैन अशा अनेक लोकांकडून पैसे जमा झाले आहेत. आता प्रश्न हा आहे की एका बनावट I S महिलेच्या खात्यात अफगाणी नागरिक पैसे का भरत होता आणि दुसरीकडे भारतीय नेते तिला पैसे का देत होते? हा पैसा नक्की कुठे जात होता? हॉटेलच्या बिलासाठी की या पैशाचा वापर करून काही विदेशविरोधी कारवाया केल्या जात होत्या? यामुळेच एटीएस आणि गुप्तचर यंत्रणा या प्रकरणाचा तपास करत आहेत. जर ती महिला दिल्लीच्या पॉवर मिनिस्ट्रीमध्ये आणि गृहविभागात जाऊन लोकांना भेटत होती, तर तिने तिथली काही संवेदनशील माहिती लीक केली आहे का? हा देखील तपासाचा भाग आहे. Kalpana Bhagwat प्रकरणाने आपल्या व्यवस्थेतील दोन मोठ्या त्रुटींवर बोट ठेवलं आहे. पहिली त्रुटी म्हणजे आपल्या समाजातील आणि राजकीय वर्तुळातील स्टेटसचा लोभ. लोकांना स्वतःच्या कष्टावर विश्वास राहिलेला नाही का? पद्मश्री मिळवण्यासाठी किंवा खासदारकी मिळवण्यासाठी लोक शॉर्टकट का शोधतात? जेव्हा समाजात पुरस्कार आणि पद विकत घेण्याची मानसिकता तयार होते, तेव्हा कल्पना भागवतसारखे ठग जन्माला येतात. जर कोणी येऊन तुम्हाला सांगत असेल की पैसे द्या, मी पद्मश्री मिळवून देतो, तर तिथेच तुम्हाला समजायला हवं की ही फसवणूक आहे. पण दुर्दैवाने आपले शिक्षित नेतेही याला बळी पडतात. दुसरी त्रुटी म्हणजे आपली सुरक्षा व्यवस्था. एक महिला बनावट I S card घेऊन सहा महिने फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहते, मंत्रालयात जाऊन लोकांना भेटते आणि खासदारांकडून पैसे घेते आणि कोणालाही संशय येत नाही. आपण एखाद्या व्यक्तीची ओळख न तपासता फक्त त्याच्या बाह्य रूपावर आणि भाड्यावर विश्वास कसा ठेवतो? खासदार आष्टेकर यांनी जर एका फोन कॉलवर पैसे दिले असतील, तर ते त्यांच्या राजकीय परिपक्वतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. सध्या Kalpana Bhagwat, तिचा प्रियकर अशरफ आणि तोत्या ओ एस डी अभिषेक चौधरी हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलीस कोठडीत त्यांच्याकडून आणखी कोणती माहिती बाहेर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. खासदार आष्टेकर यांची चौकशी पुढे कशी जाते आणि बत्तीस लाखांच्या व्यवहाराचं नक्की काय कनेक्शन आहे हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं? खासदार आष्टेकर खरंच माणुसकीच्या नात्याने फसवले गेले आहेत की यामागे काही राजकीय व्यवहार होता? आणि अशा प्रकारे पुरस्काराचं आमिष दाखवून पैसे उकळणाऱ्यांवर काय कारवाई झाली पाहिजे? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे सखोल विश्लेषण माहितीपूर्ण वाटलं असेल तर लाईकचं बटन नक्की दाबा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून तेही अशा फसवणुकींपासून सावध राहतील. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पुढचा विचारला नक्की सबस्क्राईब करा.